नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना आता 1500 ऐवजी 2500 रुपये इतकी अनुदान वाढ करण्यात आली आहे आणि ती आता ऑक्टोबरच्या महिन्यापासून त्या लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, आता काय होणार आहे, तर जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना 2500 रुपये इतके अनुदान ऑक्टोबरच्या महिन्यापासून मिळणार आहे. तर मित्रांनो, याविषयीचा सविस्तर GR आला आहे, सविस्तर शासन निर्णय आला आहे. तर याविषयीचे सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिले आहेत. तर ते व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर वरती आय बटनवरती लिंक टाकून दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो सर्व व्हिडिओ बघू शकता आणि तो विषय समजून घेऊ शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगणार आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये कोणाकोणाला 1500 ऐवजी 2500 मिळणार आहेत ते आधी समजून घेऊयात. तर शासन निर्णय जर का आपण बघितला तर त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनांमधील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी 1500 ऐवजी 2500 रुपये इतकी अनुदान वाढ करण्यात आली आहे. तर विषय समजून घ्या मित्रांनो, जेव्हा तुम्ही निराधार अनुदान योजनेसाठी अर्ज केला असेल तेव्हा काय होतं मित्रांनो, सगळ्यांना सरसकट 1500 रुपये इतकं अनुदान मिळायचं. त्याच्यामुळे अधिकारी काय करायचे, तुम्हाला या योजनांपैकी मी जेवढ्या काही योजना सांगितल्या त्या सर्व योजनांपैकी कोणत्या तरी एका योजनेमध्ये तुमचं नाव टाकून द्यायचे आणि तुम्हाला 1500 रुपये इतकं अनुदान चालवून जायचं. त्याच्यामुळे कोणालाही काही प्रॉब्लेम नव्हता, सर्वांना सरसकट 1500 रुपये येत होते. परंतु मित्रांनो, आता जो काही शासन निर्णय आला आहे 1500 ऐवजी 2500 रुपये दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आता लागू करण्यात आले आहेत. तर खरा प्रश्न आता काय निर्माण झाला आहे, आता मित्रांनो, जेव्हा तुम्ही तो फॉर्म भरला असेल निराधार अनुदान योजनेचा, तेव्हा जर का तुमचं नाव संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये टाकून दिलं असेल आणि तुम्ही दिव्यांग सुद्धा असाल किंवा तुम्ही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेमध्ये फॉर्म भरला असेल आणि तुम्ही दिव्यांग सुद्धा असाल किंवा तुमचं नाव विधवा निवृत्ती वेतन योजनेमध्ये टाकलं असेल आणि तुम्ही दिव्यांग असाल, तर अशा वेळेस मित्रांनो तुमचा फॉर्म दिव्यांग यादीमध्ये टाकणे गरजेचे आहे. जर तुमचा फॉर्म इतर अनुदान योजनेमध्ये असेल आणि तुम्हाला जर 25 रुपये मिळवायचे असतील तर तुम्हाला आता तुमचा फॉर्म इतर अनुदान योजनेमधून काढून तुम्हाला अपंग वर्गवारीमध्ये टाकावा लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे ते सविस्तर व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, आधी काय व्हायचं, अधिकारी जेव्हा तुम्हाला निराधार अनुदान योजनेमध्ये तुम्हाला 1500 रुपये जर चालू करायचे असतील तर तुम्हाला पेन्शनसाठी या इतर योजनांपैकी कोणत्या तरी एका योजनेमध्ये टाकून द्यायचं. जर तुम्ही अपंग असाल, फक्त अपंग असाल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, तुमचं नाव दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेमध्ये असणार आहे.
परंतु जर तुम्ही विधवा असाल, तुम्ही निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल किंवा तुम्ही nivrutt vetan yojana म्हणजेच वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असाल, परंतु तुम्ही दिव्यांग सुद्धा असाल, तुमच्याकडे हॉस्पिटलचं अपंग सर्टिफिकेट असेल, तुमच्याकडे UDID card असेल, तर तुम्हाला आता इतर योजनेमधून तुमचं नाव काढून अपंग वर्गवारीमध्ये टाकावं लागेल, तरच तुम्हाला 1500 ऐवजी 2500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आता मित्रांनो, जर तुम्ही अपंग असाल आणि इतर वर्गवारीमध्ये तुमचं नाव असेल आणि ते तुम्हाला नाव जर काढायचं असेल, अपंग यादीत जर का तुमचं नाव टाकायचं असेल तर काय करायचंय ते आता लक्ष देऊन ऐका. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. आता अर्ज कुठे करावा लागणार आहे? अर्ज तुम्हाला करायचा आहे तुमच्या पंचायत समितीमध्ये, तुमच्या नगरपालिकेमध्ये किंवा मित्रांनो तुम्हाला समाज कल्याण विभागाला हा अर्ज करायचा आहे. आणि अर्जामध्ये काय सांगायचं आहे तर तुमचं नाव आता उदाहरणार्थ सांगतो, आता समजा तुम्ही विधवा निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असाल आणि तुम्ही अपंग सुद्धा असणार तर तुम्हाला अर्ज काय करायचा आहे, त्यांना सांगायचं आहे की आम्ही आधी विधवा योजनेचे लाभार्थी होतो, आम्हाला 1500 रुपये मिळत होते, परंतु आता शासनाकडून नवीन GR आला आहे, आता 1500 ऐवजी 2500 रुपये दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणार आहेत आणि आमच्याकडे दिव्यांग सर्टिफिकेट आहे, आमच्याकडे UDID card आहे, तर आमचं नाव दिव्यांग यादीमध्ये टाकण्यात यावे अशा प्रकारचा तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, थोडा वेळ लागेल, थोडा तुमचा वेळ जाऊ शकतो, परंतु अगदी महत्त्वाचं काम आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला हा लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. आता मित्रांनो, जर तुम्ही हा अर्ज लवकरात लवकर केला नाही तर तुम्हाला फक्त 1500 रुपये एवढंच अनुदान मिळणार आहे, 2500 रुपये तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर हे काम करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, DBT active करण्याचा जेव्हा शासन निर्णय आला होता तेव्हा बऱ्याच लाभार्थ्यांनी याच्यामध्ये उशीर केला आणि बघितलं असेल मित्रांनो, अजूनपर्यंत जे काही लाभार्थी होते आधीचे त्यांना अजूनपर्यंत जे थकीत अनुदान बाकी आहे मित्रांनो 6-6 महिन्यापासून ते थकीत अनुदान त्यांना मिळत नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला आता वेळ आहे, ऑक्टोबरचे पैसे येण्यासाठी अजून भरपूर वेळ आहे मित्रांनो, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, अर्ज कोणाला करायचा आहे, जे लाभार्थी फक्त दिव्यांग असतील त्यांना अर्ज करण्याची गरज नाहीये, परंतु जे लाभार्थी इतर योजनेचे लाभार्थी असतील आणि ते दिव्यांग सुद्धा असतील अशाच लाभार्थ्यांना हा अर्ज करायचा आहे. आता अर्ज नेमका कसा करायचा आहे, अर्जाचा फॉर्मॅट काय आहे, अर्जामध्ये काय काय लिहायचं आहे, कोणाला तो अर्ज द्यायचा आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती मी आता तुम्हाला अर्ज दाखवणार आहे मित्रांनो. त्या अर्जामध्ये मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगून दिलंय की विधवा निवृत्ती वेतन योजनेचे जर का लाभार्थी असाल आणि तुम्हाला आता अपंग वर्गवारीमध्ये तुमचं नाव टाकायचं असेल तर कशा प्रकारे अर्ज करायचा त्याविषयीचा सविस्तर अर्ज मी तुम्हाला दाखवणार आहे. तो अर्ज तुम्ही जशाचा तसा लिहून घ्यायचा आहे किंवा प्रिंट काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. आता तो अर्ज कसा करायचा ते आपण सविस्तरपणे बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला अर्जाची PDF पाहिजे असेल तर खाली माझा नंबर टाकून देतो, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करा मित्रांनो, तुम्हाला मी अर्जाची PDF टाकून देईल आणि तो तुम्ही एडिट करून तुमचं नाव वगैरे टाकून तुमची कोणती योजना होती आणि कोणत्या योजनेमध्ये तुम्हाला सामील व्हायचं आहे ते सर्व टाकून तुम्हाला तिथे अर्ज करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तर अर्ज व्यवस्थितपणे समजून सांगणार आहे, कशा प्रकारे अर्ज करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता अर्ज कशा प्रकारे करायचा ते आता आपण स्क्रीनवर जाऊन समजून घेऊयात. मित्रांनो, आता हा अर्ज व्यवस्थितपणे समजून घ्या. अर्जामध्ये कोणत्याही प्रकारची चूक तुम्हाला करायची नाहीये, त्यामुळे मित्रांनो लक्ष देऊन आता ऐका अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, काय काय याच्यामध्ये टाकायचं आहे. तर व्यवस्थितपणे आता अर्ज आपण समजून घेणार आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी प्रति माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती, तर पंचायत समितीला करण्यासाठीचा हा अर्ज आहे. तुम्ही तुमच्या तहसीलला जाऊन तिथे हा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय टाकायचं आहे, सगळ्यात आधी प्रति माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती, तुमची पंचायत समिती कोणत्या ठिकाणी आहे ते तुम्हाला ठिकाण टाकायचं आहे. मित्रांनो, तुमच्या तालुक्याचा इथे खाली तालुका आणि जिल्हा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जो तुमचा तालुका असेल, जो जिल्हा असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. आता खाली मित्रांनो विषय लक्षात घ्या. आता विषयमध्ये मी उदाहरणार्थ विधवा लाभार्थ्यांसाठी घेतला आहे. जे लाभार्थी विधवा आहेत परंतु ते दिव्यांग सुद्धा आहेत अशा लाभार्थ्यांसाठीचा हा अर्ज आहे. आता मित्रांनो इथे विषय काय आहे, विधवा पेन्शनवरून अपंग पेन्शन योजनेत नाव समाविष्ट करण्याबाबत विनंती, अशा प्रकारचा हा विषय आहे. आता मित्रांनो, जर का तुम्ही इतर योजनेचे लाभार्थी असणार, उदाहरणार्थ जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असणार तर इथे काय टाकायचं आहे, संजय गांधी निराधार अनुदान पेन्शनवरून अपंग पेन्शन योजनेत नाव समाविष्ट करण्याबाबत विनंती. किंवा जर का तुम्ही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असणार तर इथे काय टाकायचं आहे, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन पेन्शनवरून अपंग पेन्शन योजनेत नाव समाविष्ट करण्याबाबत विनंती, अशा प्रकारचा तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुमचं ज्या योजनेमधील आधी नाव असेल मित्रांनो ती योजना तुम्हाला टाकायची आहे आणि पुढे काय लिहायचं आहे, अपंग पेन्शन योजनेत नाव समाविष्ट करण्याबाबत विनंती. आता हा विषय तुम्हाला समजला असेल. आता मित्रांनो, जर तुम्हाला यामध्ये काही अडचणी येत असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला खाली नंबर दिला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज करून ते प्रश्न विचारू शकतात. अर्ज पूर्ण आधी समजून घ्या. तर महोदय, मी खाली सही करणार किंवा करणारी, याच्यामध्ये श्री श्रीमती तुमचं नाव टाकायचं आहे, राहणार तुमचा पत्ता टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. इथपर्यंत तुम्हाला विषय समजला असेल. अगदी आपण जे काही तुमचा असेल ॲड्रेस तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सदर अर्जाद्वारे नम्र विनंती करतो की किंवा करते की मी सध्या Vidhwa Pension योजनेत समाविष्ट असून मला मासिक रुपये 1500 रुपये इतके अनुदान मिळत आहे. परंतु माझे आता तुमचं जे काही अपंगत्व प्रमाणपत्र असेल त्याच्यामध्ये तुमची अपंगत्वाची टक्केवारी दिली जाते, तर ती टक्केवारी तुम्हाला टाकायची आहे. परंतु माझे आता उदाहरणार्थ मी 50 समजू, परंतु माझे 50% अपंगत्व प्रमाणित असून माझ्याकडे शासनमान्य अपंगत्व प्रमाणपत्र आहे, म्हणजेच UDID card आहे. तर शासन निर्णयानुसार अपंग लाभार्थ्यांना आता 2500 रुपये मासिक पेन्शन मंजूर आहे, म्हणून माझे नाव अपंग पेन्शन योजनेत समाविष्ट करण्यात यावे व मला मासिक 2500 रुपये प्रमाणे अनुदान मंजूर करण्यात यावे ही विनंती. आता मित्रांनो पुन्हा एकदा समजून घ्या. आता याच्यामध्ये जी विनंती केली आहे त्यामध्ये इथे काय म्हटलं आहे, मी सध्या विधवा पेन्शन योजनेत समाविष्ट आहे. जर तुम्ही इतर योजनेमध्ये असणार म्हणजेच संजय गांधी निराधारमध्ये असणार तर तुम्हाला काय टाकायचं आहे, मी सध्या संजय गांधी निराधार पेन्शन योजनेत समाविष्ट असून आता मला मासिक 1500 इतके मिळत आहे, परंतु माझे इतके इतके टक्केवारी अपंगत्वाची आहे आणि अपंगत्व प्रमाणित असून माझ्याकडे शासनमान्य अपंगत्व प्रमाणपत्र म्हणजेच UDID card आहे आणि त्यानुसार मला आता अपंग लाभार्थ्यांना 2500 रुपये मासिक पेन्शन मंजूर आहे. आता म्हणून माझे नाव अपंग पेन्शन योजनेत समाविष्ट करण्यात यावे व मला मासिक रुपये 2500 प्रमाणे अनुदान मंजूर करण्यात यावे ही विनंती. अशा प्रकारे तुम्हाला विनंती करायची आहे. आता मित्रांनो हा झाला अर्ज. आता याला डॉक्युमेंट कोणते कोणते जोडायचे आहेत ते व्यवस्थितपणे ऐकून घ्या. आता मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले डॉक्युमेंट म्हणजे तुमचं अपंगत्व प्रमाणपत्र म्हणजेच UDID certificate. आता याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं UDID card जोडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्डची प्रत म्हणजेच आधार कार्डची कॉपी, बँक पासबुक म्हणजेच तुमच्या ज्या खात्यामध्ये पैसे येतात त्या बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला इथे जोडायची आहे. त्याच्यानंतर तुमचा पासपोर्ट साईजचा एक फोटो, त्याच्यानंतर विद्यमान विधवा पेन्शनची मंजुरी पत्र किंवा हक्कपत्र हे तुम्हाला जोडायचं आहे. आता मित्रांनो हे तुम्ही डॉक्युमेंट तुम्हाला समजले असतील, हे डॉक्युमेंट तुम्हाला जोडून घ्यायचे आहेत आणि त्याच्या खाली आता आपली नम्र किंवा आपला नम्र इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही अर्ज करणार त्याचा दिनांक इथे टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला वरती इथे सही करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारचा अर्ज तुम्हाला आता गटविकास अधिकाऱ्याकडे करायचा आहे पंचायत समितीमध्ये. तर अशा प्रकारचा तुम्ही अर्ज करू शकता. आता मित्रांनो या अर्जाची PDF मी तुम्हाला आता तुमच्या मोबाईलवर पाठवू शकतो. ज्या लोकांना ही PDF पाहिजे असेल त्यांनी मला खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला मी ही PDF जशीच्या तशी टाकून देईल. ही PDF तुम्ही डाउनलोड करून हाताने लिहून घेऊ शकतात किंवा याची प्रिंट काढून त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव टाकू शकतात. आता मित्रांनो जर तुम्हाला PDF पाहिजे नसेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये हे सर्व काही वाचून जसाच्या तसा अर्ज एका कोऱ्या कागदावर लिहून घ्या आणि तुमचं नाव वगैरे टाकून तुम्ही हा अर्ज तुमच्या पंचायत समितीला इथे देऊन टाकायचा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला इतर योजनेमधून तुमचं नाव कमी करून तुम्हाला इथे अपंग पेन्शन योजनेमध्ये तुमचं नाव टाकण्यात येईल आणि तुम्हाला 2500 रुपये चालू होऊन जातील. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. आता या अर्जाबद्दल तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटला 100% उत्तर दिलं जाईल. आणि तुमच्या काही इतर समस्या असतील, इतर काही प्रश्न असतील, अपंग प्रमाणपत्राबाबत असोत किंवा eKYC बाबत, जर तुम्हाला त्याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही या व्हिडिओ खाली मला कमेंट करू शकतात किंवा माझा खाली नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही मला प्रश्न करू शकतात. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर हे अर्जाचं काम करून घ्या मित्रांनो. जर तुम्ही अर्ज केला नाही तर तुम्हाला आधीची जे काही योजना होत्या मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुमचं आधीपासून नाव असेल आणि तुमचं जर दिव्यांग यादीमध्ये नाव गेलं नाही तर तुम्हाला 2500 रुपये इथे मिळणार आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर अर्ज करून घ्या आणि तुम्हाला काही अडचण आली तर मला कॉल करा. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला यूट्यूब चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.